नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मध्यमवर्गीयांनंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, दिवाळीपूर्वी मिळणार तिहेरी भेट. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सणासुदीचा हंगाम तोंडावर येऊन ठेपला आहे आणि केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी तीन मोठ्या भेटवस्तू देण्याच्या तयारीत आहेत. मध्यमवर्गीयांना कर सवलती आणि नवीन GST दर लागू झाल्यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांची पाळी आहे, ज्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळी खास ठरणार आहे. कोणत्या आहेत या तीन गोष्टी जाणून घेऊया. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग स्थापन करणार आहे. सातवा वेतन आयोग 2016मध्ये लागू झाला होता आणि 10 वर्षाचा कालावधी पूर्ण होत आहे. नियमानुसार नवीन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होण्यासाठी 1.5 ते 2 वर्ष आधी स्थापन होणे अपेक्षित आहे. येत्या ऑक्टोबर 2025मध्ये सरकार संदर्भात अटी जाहीर करून आयोगाची अधिकृत घोषणा करू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढवण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होईल. सध्या कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळत आहे. ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सनुसार जुलै डिसेंबर 2025साठी DA 58 टक्क्यांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. सरकार दिवाळीपूर्वी 3% DA वाढीची घोषणा करू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमध्ये तात्काळ वाढ होईल. याचा फायदा सणासुदीच्या खरेदीसाठी होईल. बघा तर मंडळी, दिवाळी बोनसची खैरात या संदर्भात आपण सविस्तर बघूया. दरवर्षीप्रमाणे यंदाही सरकार नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांना उत्पादकता लिंक्ड बोनस किंवा तर्क बोनस देण्याची शक्यता आहे. यामुळे 30 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना रोख लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांच्या सणाच्या खरेदीला बळ मिळेल. बघा तर मंडळी, का आहे ही तिहेरी खुशखबर, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बघा तर मंडळी, निवडणूक वर्ष, वाढती महागाई आणि सणाचा हंगाम यामुळे सरकार कर्मचाऱ्यांना खुश ठेवण्यासाठी हे पाऊल उचलत आहेत. ही तिहेरी भेट कर्मचाऱ्यांचा खिसा भरून ठेवेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेलाही गती मिळेल. त्यामुळे यंदाची दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंद आणि पैशाने भरलेली असेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. बघा तर मंडळी, आठव्या वेतन आयोगाची स्थापना कधी होणार आहे आणि त्याचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होईल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार ऑगस्ट 2025मध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना करू शकते, ज्याचा शिफारशी 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ होऊ शकते. याचा फायदा लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होईल, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न लक्षणीय वाढेल आणि आर्थिक स्थिरता मिळेल. महागाई भत्त्यात किती वाढ अपेक्षित आहे आणि त्याचा परिणाम काय असेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळत आहे. ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सच्या आधारे जुलै 2025साठी DA 58 टक्क्यांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. म्हणजेच दिवाळीपूर्वी 3% DA वाढीची घोषणा होऊ शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमध्ये तात्काळ वाढ होईल, ज्यामुळे सणासुदीच्या अखेरीसाठी अधिक पैसे उपलब्ध होतील. बघा तर मंडळी, दिवाळी बोनस कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळेल आणि त्याचा फायदा काय असेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार दरवर्षी नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांना उत्पादकता लिंक्ड बोनस किंवा तथर्क बोनस देते. यंदाही दिवाळीपूर्वी बोनसची घोषणा अपेक्षित आहे, ज्यामुळे 30 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना थेट रोख लाभ मिळेल. हा बोनस कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या खर्चासाठी, खरेदीसाठी आणि आर्थिक नियोजनासाठी मदत करेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.